नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Amit Yojana Help या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या विषयावर, म्हणजे अतिवृष्टी अनुदान नुकसान भरपाई पैसे बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. होय मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात जे शेतकरी अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेले होते त्यांच्या खात्यात सरकारकडून नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला लगेच सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारने नुकसानाची यादी जाहीर केलेली आहे आणि काही जिल्ह्यामध्ये निधी वितरित बी झालेली आहे. अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वाशिम, नांदेड, लातूर आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सर्वात आधी हा फायदा मिळतोय. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे पैसे थेट बँक खात्यात जमा होत आहे. सरकारकडून प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना आठ ते बारा हजार रुपयापर्यंत नुकसान भरपाई दिली जात आहे. रक्कम किती मिळणार आहे तुमच्या नुकसानाच्या प्रमाणावर आणि क्षेत्रावर अवलंबून आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या खात्यात पैसे आले का हे कसे पाहायचं. पद्धत क्रमांक एक, तुमच्या बँकेच्या पासबुकमध्ये किंवा मोबाईल बँकिंग अपडेटमध्ये लॉग इन करा. तिथे तुम्हाला डी बी टी महाराष्ट्र किंवा अतिवृष्टी अनुदान नावाची एंट्री दिसेल. आणि मित्रांनो, या महा डी बी टी वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन या वेबसाईटवर लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, शेतकरी योजना कृषी विभाग या विभागात जाऊन तुमचा अर्ज क्रमांक किंवा आधार नंबर टाकून तपासा. जर अजून तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका. आणि मित्रांनो, तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का हे तपासा. बँक खात्याची के वाय सी आणि आधार लिंक तिथे तपासा. काही जिल्ह्यामध्ये निधी दुसऱ्या टप्प्यावर वितरित होणार आहे. शेतकरी बांधवांनो, सरकार तुमच्या सोबत आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई हळूहळू प्रत्येक शेतकऱ्याला दिली जात आहे. तुम्ही हा व्हिडिओ आपल्या गावातील सगळ्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाचीही अनुदान थांबू नये. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, Amit Yojana Help या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण अशाच सरकारी योजना अपडेट आम्ही दररोज तुमच्यासाठी आणत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.